मॉडर्न फार्माकोलॉजीमध्ये सर्टिफिकेट कोर्स पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांच्या नोंदणीबाबत राज्य सरकारने काढलेल्या नवीन अधिसूचना मागे न घेतल्यास 18 सप्टेंबर रोजी Gangakhed मेडिकल असोसिएशनच्या वतीने संप पुकारण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भामध्ये तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून सकाळी 8 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 8पर्यंत नर्सिंग होम आणि क्लिनिक बंद ठेवणार असल्याचे देखील सांगण्यात आलं आहे. या निवेदनावर इंडियन मेडिकल असोसिएशन Gangakhed यांचे अध्यक्ष आनंद चांडक, सेक्रेटरी केशव मुंडे यांच्या स्वाक्षरी आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर केशव मुंडे, सध्या Gangakhed येथे पिडियाट्रिशियन आहे. तर आणि मी भारतीय वैद्यकीय संघटना जी आहे IMA, Indian medical association, तर तिचा मी सेक्रेटरी आहे. भारतीय वैद्यक संघटना ही जी आहे IMA, Indian medical association, ही भारतातली ॲलोपॅथिक डॉक्टरांची म्हणजे MBBS आणि MD आणि सुपर स्पेशालिटी, तर MD, MBBS आणि वरच्या डॉक्टरांची ही देशातली एकमेव आणि सर्वात मोठी संघटना आहे. तर त्या संघटनेने उद्या दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ते 19 तारखेला सकाळी 8 वाजेपर्यंत ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या म्हणजे MBBS आणि त्यापेक्षा वरचे MD, MS आणि सुपर स्पेशालिटी यांच्या सेवा आणि हॉस्पिटल्स हे इमर्जन्सी सहित 100% बंद ठेवण्याचा संघटनेने निर्णय केलेला आहे आणि त्यानुसार उद्या पूर्ण महाराष्ट्र राज्यव्यापी संघटनेचा बंद असणार आहे. तर त्याचं थोडक्यात पार्श्वभूमी अशी की ॲलोपॅथिक डॉक्टरांची म्हणजे MBBS डॉक्टरांसाठी जी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ही बाकीचे जसे होमिओपॅथी काउन्सिल आहे, बार काउन्सिल आहे, तर तशी एक आमची रजिस्ट्रेशनची एक काउन्सिल असते. तर त्यामध्ये BHMS आणि CCMP डॉक्टरांना रजिस्ट्रेशन करण्याची महाराष्ट्र शासनाने काही दिवसापूर्वी परवानगी दिलेली आहे. तर हे रुग्णसेवेच्या दृष्टीने किंवा MBBS डॉक्टरांच्या दृष्टीने सुद्धा हे अत्यंत म्हणजे खेदाची बाब आहे की BHMS डॉक्टरांना अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन करायला त्यांना परवानगी देणं हे अतिशय चुकीचं आहे. तर त्यामुळे काय होऊ शकतं की रुग्णांना व्यवस्थित सेवा मिळू शकणार नाही आणि ते कन्फ्युजन तयार करणार आहे. तर या बाबतीमध्ये आमचे जे IMAचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, तर त्यांनी वेळोवेळी शासनाकडे संघटनेची भूमिका मांडलेली आहे आणि शासनाला असे निर्णय कृपा करून घेऊ नका, हे चुकीचं होईल अशा प्रकारचं चर्चा बऱ्याच वेळा केलेली आहे, निवेदन दिलेले आहे. परंतु शासनाने त्यावरून काही समाधानकारक तोडगा काढलेला नाही. उलट त्यांना BHMS डॉक्टरांना MMCमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी दिली. तर त्यामुळे संघटनेने शासनाला आमचे म्हणणे कळावे यासाठी नाईलाजाने उद्या 18 तारखेला संपात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी सर्व रुग्णांना सुद्धा गैरसोयीची मी माफी मागतो आणि रुग्णांनीसुद्धा सहकार्य करावे आणि शासनाने उद्या सकाळी 8पर्यंत वेळ आहे, तर चर्चेतून काही तोडगा निघाला तर IMA संघटना म्हणून आम्ही संप मागे घेण्याचा प्रयत्न करू. तरी हे एक सर्व रुग्ण यांच्यासाठी एक निवेदन आहे, तर त्याचा कृपया नोंद घ्या.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DLP news, Gangakhed.